आज आपण बघणार आहे सुका जवल्याची रेसिपी. याला जवळा म्हणतात. हा फिशचा एक प्रकार आहे. सुकट हे खायला अतिशय चवदार लागतात. आपण याचं थोडासा ओली अशी भाजी करणार आहे. त्यासाठी आपण घेतला आहे हा जवळा, कांदा, लसूण, टमॅटो, कोथिंबीर, लाल तिखट आणि हळद. प्रथम आपण हा जवळा आता स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे ह्याच्यात असलेली रेती, घाण सगळी पाण्यामधून निघून जाईल. तेव्हा आपण आता हे छान स्वच्छ धुवून घेऊया. अगदी कमी साहित्यात पण अगदी टेस्टी असा जवल्याची भाजी होते. थोडीशी रस्सा भाजी, त्याच्यासाठी लसूण, धणेजिरे पूड, जिरं, कांदा लसूण तिखट, काश्मीरी तिखट, लाल तिखट किंवा तुम्ही हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरच्यांचा पण उपयोग करू शकतात. भरपूर सारा कांदा, टोमॅटो, जवळा, कोथिंबीर हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. प्रथम आपण जवळा दोन पाण्यात छान स्वच्छ धुवून घेतला आहे, म्हणजे त्याच्यातली सगळी घाण निघून जाईल. आणि मग आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहे. अतिशय कमी साहित्यात पण अतिशय सुंदर टेस्ट येते. सुका ड्राय जवळा, याला कोली मसई म्हणतात. लाल मिरची, जिरं, लसूण, कढीपत्ता, कांदा, हे सगळं सोनेरी रंगावरती परतून घेऊया. कांदा कच्चा ठेवायचा नाही, सोनेरी रंगापर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे भाजीला चव छान येते. कांदा गुलाबीसर रंगापर्यंत परतला, आता टोमॅटो परतून घेऊया. कांदा टोमॅटो पटकन शिजण्यासाठी त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया.
म्हणजे पटकन मऊ होतो. हळद आणि धणे जिरे पूड, लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या घालूनही करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट करा. थोडासा गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर परतून घेऊया. छान कोथिंबीरचा स्वाद उतरतो, त्यामुळे ती अशी अगोदर परतून घ्यायची आणि नंतर भाजीतही घालायची. आता हे काश्मीरी तिखट, आता हे कांदा लसूण तिखट, काश्मीरी तिखट आणि साधं लाल तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे घ्या तिखट किती हवं आहे तेवढं. आणि त्याच्यामध्ये हे सुकट घालून घेऊया, जवळा. छान आता हा अगोदर तेलावर परतून घेऊया. तुम्हाला जर भाजी सुकी हवी असेल तर तुम्ही नुसतं परतून सुकी भाजी खाऊ शकता, किंवा तुम्हाला थोडासा रस्सा हवा असेल तर थोडंसं पाणी त्याच्यात टाकून घ्या. पाण्याचं प्रमाण जास्त कमी हे तुमच्यावर अवलंबून आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला खायचं असेल त्याप्रमाणे पाण्याचा उपयोग करा, कमी जास्त जसं आवडेल तसं. चवीनुसार मीठ, परत थोडी कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकून घेऊया.
पाणी मी अगदी थोडंसंच घालणार आहे, अगदी थोडासा ओलावा, थोडंसंच लिबलिबीत करायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. अशाच प्रकारची भाजी मी ही करते. आता काही जण याच्यामध्ये कोकमाचे 1-2 तुकडे घालतात, बरेच जण ओलं नारळ घालतात, पण मी आपली साधी सिंपलच करणार आहे. तुम्हाला आवडेल तशी ही भाजी करा तुम्ही. अशी पण भाजी नुसतं तिखट आणि मी दाखवल्याप्रमाणे सिंपल जरी भाजी केली तरी ती खूप टेस्टी होते. तुम्ही करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. 2 मिनटं आता आपण त्याला शिजवून घेऊया. आता हे तव्यावरती सुद्धा तेल टाकायचं, जिरं हळद टाकायची आणि तव्यावरती फक्त त्या तेलामध्ये छान कुरकुरीत परतून घ्यायची आणि ती मस्त करम कुर्रम अशी जवळा खायला घ्यायचा. अगदी मस्त लागतो, जसा भाजलेला पापड लागतो त्याप्रमाणे ते असं करम कुरम छान जवळा लागतो. तशाही पद्धतीचा तुम्ही करून बघा. आता ही भाजी तुम्ही तांदूळाची भाकरी, पोळी म्हणजे चपाती हे सगळ्याबरोबर ती हा जवळा अगदी छान लागतो. आता ही जवळा रस्सा भाजी आपली तयार आहे, तेव्हा आपण ती आता सर्व करून घेऊया. मस्त घमघमाट सुटला आहे, छान वास येतोय, आत्ताच खावंसं वाटतंय. अशा प्रकारे अगदी 5 मिनिटात आपला जवला रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अगदी कमी साहित्यात पण चवदार. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तव्यावरती नुसती परतून तो पण करम कुरम जवला नक्की तयार करून बघा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आणि टेस्टी रेसिपी.